नमस्कार मित्रांनो, मी अमर SpardhaMitra चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मराठी व्याकरणमधला महत्त्वाचा टॉपिक, ज्याचं नाव आहे केवलप्रयोगी अव्यय. सर्व काही केवलप्रयोगी अव्यय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत आणि याचा नक्कीच तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये येणाऱ्या प्रश्नांसाठी उपयोग होणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ न दवडता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, केवलप्रयोगी अव्यय याची सर्वप्रथम व्याख्या काय होते? बघा, आपल्या मनात दाटून आलेल्या भावना किंवा विचार दर्शवण्यासाठी ज्या अविकारी शब्दांचा वापर केला जातो त्याला केवलप्रयोगी अव्यय असं म्हटलं जातं. आता मित्रांनो बघा, आपल्या मनात दाटून आलेल्या भावना किंवा विचार, मग आपल्या मनात कोणत्या भावना दाटून येतात बरं? तर कधी कधी आपल्याला आनंद होतो, कधी दुःख होतं, कधी एखाद्याची प्रशंसा करावी वाटतं, कधी आश्चर्य होतं, कधी एखाद्याचा तिरस्कार करावा, एखाद्याला तुच्छता लेखावी. मग आपल्या मनात या ज्या सर्व काही भावना किंवा विचार येतात हे दर्शवण्यासाठी ज्या अविकारी शब्दांचा वापर करावा लागतो त्याला केवलप्रयोगी अव्यय असं म्हटलं जातं. मग अविकारी शब्द म्हणजेच काय, तर वाक्यामध्ये त्याचा वाक्याचा लिंग बदलला, वचन बदलला तरी सुद्धा ते शब्द बदलले जात नाही, तशाला तसे राहतात, मग त्याला अविकारी शब्द म्हणायचं. मग हे केवलप्रयोगी अव्ययामधले शब्द कुठले, तर पहिला आहे बघा अहाहा. तर बघा, सर्व डिटेलमध्ये पाहणार आहोत, पण सर्वप्रथम बघूया अहाहा. अहाहा केव्हा वापरतो? एखादा चित्रपट पाहून आलात तुम्ही, चित्रपट पाहून आल्यानंतर तुम्हाला वाटलं बाबा छान पिक्चर होता, मग काय म्हणता, अहाहा काय चित्रपट चांगला आहे. दुसरं बघा, एखाद्याला तुम्हाला वाईट वाटतंय किंवा एखाद्याचं दुःख झालंय तर तुम्ही त्याला काय म्हणता, अरे रे कितीही वाईट तुझी दुर्दशा, ठीक आहे ना, अरे रे किंवा अरे रे फार वाईट झालं, या प्रकारचं. एखाद्याचा परीक्षेमध्ये पहिला नंबर आला तर आपण काय म्हणतो, वा वा तुझा परीक्षेत पहिला नंबर आला, वा. पुढे बघा, छी छी तुझं असं हे वागणं बरं नाही, तिरस्कार दर्शवायचा आहे, विरोध दर्शवायचा आहे, त्यावेळेला हे सगळे केवलप्रयोगी अव्यय तुम्ही वापरता. आता दुसरी व्याख्या बघा, आपल्या मनातील भावना दाटून आल्यावर तोंडावाटे जे उद्गार बाहेर पडतात त्यांना उद्गारवाचक शब्द किंवा केवलप्रयोगी अव्यय असं म्हटलं जातं. मग केवलप्रयोगी अव्यय यासाठी दुसरा शब्द कुठला, तर त्याला म्हणतात उद्गारवाचक शब्द. ओके, पुढे बघा आणखी, केवलप्रयोगी ही भावना प्रधान असतात. परीक्षेत विचारतात की बाबा अशी कोणती अव्यय आहेत जी की भावना प्रधान आहेत, तर ती फक्त आहेत केवलप्रयोगी अव्यय. ओके, चला पुढे जाऊया. केवलप्रयोगी अव्यय ही सामान्यतः वाक्याच्या सुरुवातीत वापरतात. आता मित्रांनो बघा, वाक्याची जेव्हा सुरुवात होते तेव्हा वाक्याच्या सुरुवातीलाच केवलप्रयोगी अव्यय वापरतात. प्रश्न विचारतात अशी कोणती अव्यय आहेत जी वाक्याच्या सुरुवातीला वापरली जातात, तर ती आहेत केवलप्रयोगी अव्यय. अरे रे, अबब, आगई, आई ग यासारखी अव्यये सुरुवातीलाच वापरतात. पुढे बघा, केवलप्रयोगी अव्यय ही वाक्याचा भाग नसतात, ती स्वतंत्र असतात. ती केवळ वापरायची म्हणून वापरली जातात. त्यांनी केवळ भाषेची शोभा वाढते म्हणून त्याला केवलप्रयोगी अव्यय असं म्हटलं जातं. प्रश्न विचारतात, भाषेची शोभा वाढवण्यासाठी कोणत्या अव्ययाचा वापर केला जातो? तर भाषेची शोभा वाढवण्यासाठी केवलप्रयोगी अव्ययाचा वापर केला जातो. पुढे बघा, केवलप्रयोगी अव्यय ही त्यांच्या स्वरूपावरून न ठरता ती कोणती भावना व्यक्त करतात यावरून ती ठरवली जातात आणि त्याच अनुषंगाने त्याचे खालीलप्रमाणे प्रकार पडतात. तर पहिला आहे मित्रांनो हर्षदर्शक किंवा आनंददर्शक केवलप्रयोगी अव्यय. कोणता? हर्षदर्शक किंवा आनंददर्शक केवलप्रयोगी अव्यय. आता हे हर्षदर्शक व आनंददर्शक अव्यय जे आहेत, म्हणजे हे जे शब्द आहेत ते काय दर्शवतात? तर ते दर्शवतात आनंद, ते दर्शवतात समाधान, उत्साह, विजय, सफलता, हर्ष इत्यादी भावना व्यक्त करण्यासाठी हर्षदर्शक किंवा आनंददर्शक केवलप्रयोगी अव्ययाचा वापर केला जातो. मग ही अव्यय कुठली आहेत बरं? तर ही आहेत आहा, आहा, अहा, वा, वा वा, ओहो. आता बघूया सर्व काही डिटेलमध्ये. बघा, वा, या परीक्षेत तू पास झालास. पुढे बघा, आहा, आज खूप सुंदर दिवस आहे. पुढे बघा, वा, किती सुंदर चित्र आहे. आहा, आज खूप मजा आली. पुढे बघा, ओहो, काय सुंदर दृश्य आहे. पुढे बघा, आहा, किती छान गप्पा झाला. पुढे बघा, ब्रावो, तुझं उत्तर अगदी बरोबर आहे. मग हे वा, आहा, वा, ओहो हे सर्व शब्द आनंद किंवा खेद, आनंद किंवा हर्ष दर्शवतात. ओके, पुढे बघूया शोकदर्शक केवलप्रयोगी अव्यय. मग या शोकदर्शक केवलप्रयोगी अव्यय काय दर्शवतात बरं? तर हे दर्शवतात शोक, दुःख, एखाद्या गोष्टीबद्दल तुम्हाला वाईट वाटणं, खेद वाटणं, हळहळ वाटणं, सहानुभूती दर्शवणं, या सर्व भावना ज्या शब्दांनी व्यक्त केल्या जातात त्याला शोकदर्शक केवलप्रयोगी अव्यय म्हटलं जातं. बघा कोणते शब्द? अरे रे, देवा रे, अगाई, आई ग, हाय, हाय हाय, उ, अम, शिव शिव, रामारे, हे सगळे शोकदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहे. बघा वाक्य आता, अरे रे हे ऐकून फार वाईट झालं. अरे रे हे ऐकून फार वाईट झालं. हाय, मी वेळेत पोचू शकलो नाही त्यामुळे माझी ट्रेन हुकली. पुढे बघा, अरे देवा ही बातमी ऐकून वाईट वाटलं. आई ग माझं पाय घसरलं, दुःख झालं. ऊ, माझ्या पाठीला खूप दुखतंय.
रामारे काय संकट आलंय हे. बऱ्याच वेळा आपण हे रामारे किंवा भगवान भगवान वेगवेगळे शब्द त्यांच्या जातीनुसार, त्यांच्या धर्मानुसार ते वेगवेगळ्या त्यांच्या देवतांचं नावं घेतात. ओके, पुढे बघा, शिव शिव असं अमानुष वागणं कोण करतं? ओके, शोक आहे. अगाई एवढं वाईट कसं घडलं? ओके, मग हे अरे रे, हाय, अरे देवा, आई ग, ऊ, रामारे, शिव शिव, अगाई हे सर्व शोकदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहेत. पुढे बघा, आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्यय. मग असे शब्द जे एखाद्या गोष्टीबद्दल अचंबा, अचंबा म्हणजेच काय तर आश्चर्य वाटतंय, विस्मय, थक्कता किंवा अनपेक्षित भावना व्यक्त करण्यासाठी वापरतात. बघा, अचंब आणि विस्मय म्हणजे आश्चर्य वाटणं, थक्कता, एखादी गोष्ट ऐकल्यानंतर तुम्ही थक्क झालेले असतात किंवा तुमच्या अनपेक्षित भावना, तुम्हाला अपेक्षाच नसते असं काय होईल, मग या अनपेक्षित भावना ज्या वेळेला तुमच्या समोर येतात त्याला आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्यय म्हणायचं. बघा कोणते शब्द, आ, ओहो, अबब, आहाहा, बापरे, ओ, अरेच्छा. आता बघा, अबब इतकी उंच इमारत ही कधी मी पाहिलीच नव्हती. बघा आश्चर्य झालं, अबब इतकी उंच इमारत मी कधी पाहिलीच नव्हती. बापरे, तू इतक्या झपाट्याने पळतोस. आ, तू इतका मोठा प्रोजेक्ट एकट्याने पूर्ण केलास. ओहो, किती सुंदर चित्र काढलं आहेस. अपेक्षाच नाही एखाद्या कोण चित्र काढण्याची, पण त्यांनी भारी चित्र काढलं, तर म्हणू शकता ओहो किती सुंदर चित्र काढलंस. अरेच्छा, ही तर माझी हरवलेली वही आहे. एखाद्या वहीला खूप दिवसापासून तुम्ही शोधत आहात आणि अचानक ती वही तुमच्या समोर येते, मग तुम्ही म्हणता अरेच्छा, ही तर माझी हरवलेली वही आहे. ओ, ते खूप मोठं वावटळ आहे. ओके, मग आश्चर्य झालं. पुढे बघा, प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय म्हणजे एखादा व्यक्ती, वस्तू किंवा कृतीची प्रशंसा व्यक्त करण्यासाठी वापरले जाणारे शब्द. कुणाची प्रशंसा करायची? तुम्हाला एखाद्या व्यक्तीची प्रशंसा करायची, एखाद्या वस्तूची प्रशंसा करायची, एखाद्या कृतीची प्रशंसा करायची. मग प्रशंसा दाखवणारे हे जे शब्द आहेत त्या शब्दांना प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय म्हणायचं. मग हे शब्द कोणते? तर छान, वावा, भले, शाबास, यो, ठीक, फक्कड, खाशी, हे सगळे प्रशंसा दाखवतात. आता उदाहरण बघा, छान, तुझं उत्तर अगदी बरोबर आहे. एखाद्याने लिहिलं, त्याने प्रयत्न केला, त्याने प्रश्न सोडवला, तर आपण त्याला म्हणतो छान, तुझं उत्तर अगदी बरोबर आहे, कुणाला जमलं नाही तुला जमलं. वा वा, तू तर कमाल केलीस, है का नाही? म्हणजे एका तासामध्ये जवळपास 50 प्रश्न सोडवले गणिताचे, तर काय आपण वा वा तू तर अगदी कमाल केलीस. भले तुझा विचार पटला मला. बघा, भले तुझा विचार पटला मला, एखादं सांगतोय असं करा तसं करा, तर भले तुझा विचार पटला मला. शाबास, तुला पहिला नंबर मिळाला.
पुढे बघा, यव ही कल्पना अफलातून आहे, आहे का नाही? अफलातून आहे, काहीतरी सांगितलं म्हणजे अफलातून आहे तुझी कल्पना, आहे का नाही? नक्कीच तू यशस्वी होशील. ठीक, तुझं म्हणणं समजलं. ओके. फक्कड हे जेवण फारच स्वादिष्ट आहे. आता कुठेतरी आपण जेवायला गेलो, जेवण केल्यानंतर आपल्याला ते जेवण आवडतं, तर मग आपण फक्कड हे खूप जेवण भारी होतं, किंवा आपण काय म्हणतो, जबरी जेवण झालं, एक नंबर जेवण झालं, या प्रकारचे प्रशंसा दाखवणारे शब्द. खाशी, तुझं बोलणं खूप प्रभावी होतं. एखादा माणूस आहे, भाषण करून खाली आलाय आणि ज्यावेळेला तुम्ही त्याला म्हणता की सर तुमचं बोलणं जे होतं एकदम प्रभावी होतं, मग त्याला म्हणू शकता खाशी तुमचं बोलणं खूप प्रभावी होतं. प्रशंसा दाखवणारे शब्द. पुढे बघा, संमतीदर्शक केवलप्रयोगी अव्यय. मग संमतीदर्शक केवलप्रयोगी अव्यय हे असे शब्द असतात जे कुणाच्या मताशी, कुणाच्या कृतीशी किंवा विचाराशी सहमती दर्शवण्यासाठी वापरतात. एखाद्या व्यक्तीने काहीतरी मत दिले, स्टेटमेंट दिले, काहीतरी कृती केली, काम केली किंवा त्याने काहीतरी विचार मांडला, तेव्हा तुम्ही म्हणता की बाबा हा हे तुझं ना अगदी बरोबर आहे, सहमती दर्शवता, हा मी तुझ्या मताशी सहमत आहे. मग त्यासाठी संमतीदर्शक केवलप्रयोगी अव्यय वापरतात. आता कोणचे आहेत बघा, हा, जी, जी हा, बराय, अच्छा. बघा, हा मी तुझ्या बरोबर येतो. आता विचारले बाबा तू माझ्या बरोबर सहलीला येशील का? सहमती काय असेल? हा मी तुझ्या बरोबर सहलीला येतो. जी मी हे काम करतोय, तू माझ्यासाठी एवढा प्रोजेक्ट बनवून देशील का? तर काय, जी नक्कीच मी हे काम करतो. जी हा तुम्ही बरोबर सांगितलं, आपण सर्वांनी सकाळी उठून व्यायाम केला पाहिजे. मग उत्तर काय? जी हा तुम्ही बरोबर सांगितलं. उद्या आपण भेटायचं का? आन्सर काय? बरं उद्या आपण भेटूया. सहमती दर्शवली. हे तुला मान्य आहे का? तर हो मला हे मान्य आहे. पुढे बघा, होय मी तयार आहेस, तू माझ्यासोबत प्रोजेक्ट करण्यासाठी तयार आहेस का? सहमती काय? हो मी तयार आहे. आपण पुढे जायचं का? तर ठीक आहे ना, आपण पुढे जाऊया. सहमती दर्शवला. आपण कामाला सुरुवात करायची का? ओके उद्या आपण सुरुवात करूया. मग हा, जी, जी हा, बरं, अच्छा, हो, होय, ठीक आहे ना, ओके, हे सगळे शब्द संमती दर्शवतात. ओके. पुढे बघा, विरोधदर्शक केवलप्रयोगी अव्यय. मग या प्रकारातील शब्द हे विशेषतः एखाद्या गोष्टीबद्दल तिरस्कार, नापसंती किंवा उपहास व्यक्त करण्यासाठी वापरतात. उपहास म्हणजेच काय? तर एखाद्याला नकारात्मक पद्धतीने टीका करण्यासाठी वापरलेले शब्द, त्याला उपहासात्मक शब्द म्हणूया. मग कोणचे आहेत बरं हे? तर हे आहे छे छे, अह, उहु, ऊ, हॅट, छट, छे, च इत्यादी शब्द. बघा आता कसं वाक्यामध्ये वापर केला जातो. छे हे काय बरोबर नाहीये, विरोध केला, त्याला म्हणलं असं करायचं का? छे छे हे काय बरोबर नाहीये. आता तू हे काम करू शकतोस का? विरोध काय? हा मी हे काम करू शकत नाही. पुढे बघा, तुला तिकडे जायचंय का? ओहो मला तिकडे जायचंच नाही, विरोध दर्शवलाय, आहे का नाही? ओ किती घाण वास येतोय, आहे का नाही? काहीतरी शिजतंय किंवा काहीतरी कचरा कुणीतरी फेकलाय तर आपण म्हणतो विरोध दर्शवण्यासाठी, ओ किती घाण वास येतोय. एखाद्याने काहीतरी बोललं तर आपण काय म्हणतो, हॅट असं काही बोलू नकोस, विरोध आहे, हॅट असं काही बोलू नकोस. पुढे बघा, छट मला हे अजिबात आवडत नाही. पुढे बघा, छे तू असं कसं वागू शकतोस. च किती घाणेरडं वागणं आहे हे. अह मला हे पटत नाही. हॅट तुझं बोलणं खोटं वाटतंय. मग हे विरोध दर्शवणारे जे शब्द आहे त्याला विरोधदर्शक केवलप्रयोगी अव्यय म्हणायचं. ओके. पुढे बघा आता तिरस्कार दर्शक केवलप्रयोगी अव्यय. मग हे कोणचे? तर थिक, थू, शी, इश, हुडत, हुड, फुस, हत, छत, छी हे शब्द एखाद्या व्यक्ती किंवा कृती किंवा परिस्थितीबाबत तिरस्कार, घृणा, नापसंती दर्शवण्यासाठी वापरतात. आता बघा, दिक अशा कृतीचा तिरस्कार करावा तेवढा थोडाच. थू तुझ्या वागण्याने मला लाज वाटते. तिरस्कार. शी हे वागणं किती घाणेरडं आहे. इश काय मूर्खपणा केलास तू. हुडत तुझं बोलणं ऐकून डोकं फिरतंय. हुड आता पुरे, बस झालं तुझं नाटक. फुस हे काही खरं नाही वाटत. होत असं वागणं शोभतं का? छत हे किती लाजीरवाण आहे. छी तुला अजिबात शरम वाटत नाही का? मग हे सगळे शब्द तिरस्कार दर्शवतात. पुढे बघा, संबोधन दर्शक केवलप्रयोगी अव्यय. मग संबोधन म्हणजेच काय? तर हे अव्यय एखाद्याला बोलावताना किंवा संबोधताना, संबोधन म्हणजेच काय तर आवाज देणे, ठीक आहे नाही. एखाद्याला बोलवायचं, दूर गेलाय, त्याला आवाज द्यायचा आहे, बोलवायचा आहे, मग यासाठी शब्द वापरतात, त्याला संबोधन दर्शक केवलप्रयोगी अव्यय. मग कोणते शब्द वापरतात? अग, अरे, अहो, ए, अगा, अगो, बा, रे हे सगळे शब्द. बघा आता पहिलं वाक्य, अग ऐकतेस का? आवाज दिलाय ना कुणाला तरी, अग ऐकतेस का? पुढे बघा, अरे इतका उशीर का झालास, ठीक आहे नाही. पुढे, अहो तुम्ही इथे कसे, ए इकडे ये जरा, ठीक आहे नाही. पुढे, अगा हे बघा जरा, अगो तू किती चांगली आहेस, बा किती गोड दिसतेस, अरे काय झालं तुझं, अरे काळजी घेत जा, अगं तो पाहुणा आला आहे. मग एखाद्याला आवाज देताना हे सगळे शब्द वापरतात, त्याला म्हणायचं संबोधन दर्शक केवलप्रयोगी अव्यय. पुढे बघा, मौन दर्शक केवलप्रयोगी अव्यय. मग चुप, चुपचाप, गप, गुपचूप इत्यादी हे शब्द शांतता, मौन किंवा बोलणं थांबवण्याची सूचना देतात, त्याला मौन दर्शक केवलप्रयोगी अव्यय असं म्हटलं जातं. असे शब्द जे शांतता, मौन, बोलणं थांबवण्याची सूचना देतात त्याला मौन दर्शक केवलप्रयोगी अव्यय म्हणायचं. बघा पहिलं वाक्य, चुप, काही बोलायचं नाही, चुपचाप इथे बस, गप बस जरा, गुपचूप सगळं बघतोय मी, चुप राहा, काही विचित्र घडतंय, गप आता ऐकून घे, चुपचाप त्याचं ऐक, गुपचूप निघून जा, गप गुमानं बसलेलं बरं, चुप आता माझं ऐक. मग हे एखाद्याला शांत बसण्यासाठी त्याचं मौन, त्याचं बोलणं थांबवण्याची सूचना देतात, म्हणून त्याला मौनदर्शक केवलप्रयोगी अव्यय म्हणतात.
आता मित्रांनो काही असे आहेत अव्यय त्याला याच प्रकारामध्ये मोडलं जातं. बऱ्याच वेळा यावरती सुद्धा प्रश्न विचारतात. तर ते आहे मित्रांनो व्यर्थ उद्गारवाचक अव्यय. आता हे व्यर्थ उद्गारवाचक अव्यय म्हणजेच काय, तर बघा, केवलप्रयोगी अव्यय ही सामान्यतः वाक्याच्या सुरुवातीस येतात. बघा, जेवढे काय आपण अव्यय बघितले आतापर्यंत हे 9 प्रकार सगळे वाक्याच्या सुरुवातीला आलेत, मध्ये एक पण आलेला नाहीये. पण बघा, वाक्याच्या सुरुवातीस येतात, पण काही उद्गारवाचक शब्द म्हणजे काही केवलप्रयोगी अव्यय जी असे आहेत ती वाक्याच्या मध्ये वा कोठेही येतात. एक तर मध्ये येईल किंवा इतर कोठेही येईल. मग ही उद्गारवाचक अव्यय कोणतीही भावना व्यक्त करत नाहीत, तसेच त्यांच्या वापराने वाक्याच्या अर्थावर कोणताही परिणाम होत नाही, म्हणून अशा शब्दांना व्यर्थ उद्गारवाचक अव्यय असं म्हटलं जातं. मग याची व्याख्या काय बघा, ही उद्गारवाचक अव्यय कोणतीही भावना व्यक्त करत नाही आणि त्यांच्या वापराने वाक्याच्या अर्थावर कोणताही परिणाम होत नाही, म्हणून त्याला व्यर्थ उद्गारवाचक अव्यय म्हणायचं. आता कोणते शब्द आहेत बरं हे बघा, बापडे, वेडे, मने, आपला. आता वाक्य बघा, ही सगळी अव्यय ना अर्थाच्या दृष्टीने व्यर्थ व निरर्थक असतात, म्हणून यांना व्यर्थ उद्गारवाचक. बघा, शरीर बेटे साथ देत नाही आजकाल. आता बेटेचा काही अर्थ वगैरे आहे का? नाही, उगाच वापराय, शरीर बेटे साथ देत नाही आजकाल. पुढे तो आपला काय तक्रार करणार, मी बापडा काय बोलणार, ओके, तिची म्हणे चांगलीच फजिती झाली. मग बापडा, वेडे, मने, आपला हे जे चार शब्द आहेत हे व्यर्थ उद्गारवाचक शब्द आहेत. प्रत्येक माणूस जो त्या भाषेमध्ये किंवा जो भागामध्ये राहतो त्याच्या बोलीभाषेनुसार वेगवेगळे शब्द हे वापरण्यात येतात. पुढे बघा, पादपूर्णार्थ केवलप्रयोगी अव्यय किंवा याला पालुपदे असं सुद्धा म्हटलं जातं. काही लोक बोलत असताना लकब म्हणून किंवा उगीचच पुन्हा पुन्हा काही शब्द उद्गार व्यक्त करताना वापरतात. मग अशा शब्दांना पादपूर्णार्थ केवलप्रयोगी अव्यय किंवा पालुपदे असं म्हटलं जातं. मुंबईकडचे लोक असतील, बीडकडचे लोक असतील, परभणी असेल किंवा इतर ठिकाणचे बोलताना त्यांची एक बोलण्याची ढब असते, आहे का नाही. मग बऱ्याच वेळा एखादा आपण बोलताना म्हणतो बरं का, म्हणजे तो आपण म्हणतो ना बरं का बरं काय काहीतरी सांगतोय तर आपण म्हणतो बरं का बरं का, ओके. परत आत्ता, जळलं मेलं, आणखीन हे शब्द पार पूर्णार्थ केवलप्रयोगी अव्यय. लक्षात ठेवा कोणते शब्द आहेत, बरं का, आत्ता, जळलं मेलं, आणखीन. बघा, काल आमच्याकडे 50 पाहुणे आले, बरं का, बरं का आज आपली परीक्षा आहे. एखाद्याला सांगतोय बरं का आज आपली परीक्षा आहे, ओके. आता मित्रांनो हे सगळे बघा महत्वाचे प्रकार आहेत, त्याची केवलप्रयोगी अव्यय. हा जो चार्ट आहे ना, हा चार्ट तुम्ही लक्षात ठेवायचा मोस्टली. बघा आता हर्षदर्शक, आनंददर्शक कोणते आहेत शब्द? तर आहा, आहा, अहा, वा, वा वा, ओहो इत्यादी. पुढे बघा, शोकदर्शक कोणते आहेत? तर अरे रे, देवा रे, अगाई, आई ग, हाय हाय, ऊ, अम, शिव शिव, रामा रे इत्यादी. आता आश्चर्यदर्शक कोणते आहेत बघा, अ, ओहो, अबब, अहा, बापरे, ओ, अरेच्चा. प्रशंसादर्शक कोणते आहेत बघा, छान, वा वा, भले, शाबास, यो, ठीक, फक्कड, खाशी. संमतीदर्शक बघा, हा, जी, जी हाय, बरं आहे, अच्छा. ओके. आता विरोधदर्शक बघा, छे छे, अह, उहू, ऊ, हॅट, छाट, छे, च. तिरस्कारदर्शक बघा, ठीक, तू, शी, इश, हुडत, हुड, फुस, हत, छत, छी इत्यादी. संबोधनदर्शक बघा, अग, अरे, ओहो, ए, अगा, अगो, बा, रे. मौनदर्शक बघा, चुप, चुपचाप, गप, गपचूप. हा सगळा चार्ट महत्वाचा आहे, चार्ट लक्षात ठेवा, लिहून घ्या, तुमच्या रूममध्ये सुद्धा चिटकू शकता. तर मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची केवलप्रयोगी अव्यय. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं कमेंट करायला विसरू नका. येथेच थांबूया. Thank you for watching this video.